हाय मंडळी, मी बनवणार आहे उकडीचे मोदक. मी नारळ खिचून घेतला एक खिसणीने. बघा, कढई तापत ठेवली, मी तूप टाकून घेत आहे. आता मी कढई तापलेली, तूप टाकून घेतलं आहे. 2 मिनटं आपल्याला तूप तापू द्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण. हे बघा, आता मी बदाम टाकत आहे. बदामाचे काप करून घेतलेत मी. जास्त बारीक नाही, जाड नाही, असे मीडियम, त्यामुळे आपले मोदक फुटणार नाही. आता खोबरं खीस टाकून घेत आहे कढईत. बघा, खोबरं पण मस्त किचलेलं आहे. आता खीस टाकून घेतला आहे मी कढईत. आता मी गूळ खिचलेला गूळ घेतलाय, तो गूळ टाकून घेत आहे. आता मिश्रण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे गुळाला पाणी सुटेपर्यंत. चांगलं 5 मिनटं आपल्याला त्याचा कलर चेंज होईस मस्त परतून घ्यायचं आहे. बघा, गुळाचं पाणी झालेलं आहे, पाक झालेला आहे. आपलं मिश्रण मस्त कलर पण चेंज झाला आहे, भाजून झालेला आहे. झटपट होणारी रेसिपी ही उकडीचे मोदक कुणाला पण आवडतात. आता मी कणिक मळून घेतलंय, 2 उंडे कणिक मळून घेतलंय. 2 उंडेच लागन त्यामुळं. आता मी उंडा मळून घेत आहे. उंडा व्यवस्थित मळून घेणार आहे. तेल लावून मऊ झालेले कणिक बघू शकताय. बघा, हाताने मस्त गोल उंडा मळून घेते. आपल्या चपातीला लागतोय असा. आता चपाती लाटून घेणार आहे. आता उंडा झालाय करून. बघा, पीठ कणिकला पीठ लावून घेतलंय. आता चपाती लाटून घेत आहे. चपाती आपली हळूवार मस्त जाड न पातळ आता मस्त लाटून घ्यायची आहे. बघू शकताय बघा, चपाती पण लाटून मोठी केलेली आहे मी. जास्त जाड नाही चपाती झाली पाहिजे, कारण की जाड पातळच पाहिजे, त्यामुळे मोदक छान लागतात, छान टेस्ट येते मोदकला. चपाती लाटून घेतली मी. मोठी चपाती करते म्हणजे पुऱ्या जास्त पाडता येतील त्यामुळं. तर आता मी कापून घेते गिलासानं छोटे छोटे मोदक तयार करण्यासाठी. गिलासानं पुऱ्या कापून घेत आहे. एका चपातीत 4 ते 5 पुऱ्या पडतील अशा चपाती लाटून घेतलेली आहे मी.
या गिलासानं पुऱ्या पाडत आहे. तुम्हाला जशा वाटन तशानं पाडू शकताय. छोट्या डब्यानं पण पाडता येत्याल. माझ्या गिलास होता त्यामुळे मी गिलासानंच कापून घेतल्यात. आता मी ते साईडचं पीठ काढून ठेवत आहे साईडला. आपल्या 6 पुऱ्या तयार झाल्या आहेत. आता मी मिश्रण टाकून घेते आणि मोदक बनवायला घेत आहे. बघा कळीचा मोदक झटपट तयार झालाय बघा आपला. बघा दुसरं पण सारण टाकून घेतलंय मी. मोदक बनवायला वेळ नाही लागत, पटापट तयार होतात. बघू शकताय बघा घरगुती पद्धतीनं एकदम सोपी पद्धत आहे, कमी ते कमी साहित्यात. बघा आता मोदक 3 तयार झालेत. मी असे सारण टाकून मोदक बनवून घेत आहे. बघा छोटे छोटेच मुलांना पण खायला सोपे जातील असे. बघा लवकरात लवकर मोदकची कळी पण पडते मस्त. बघा आपले मोदक बनवून तयार झालेत. आता उकडीला मी चाळणी ठेवली, चाळणीला तूप लावून घेत आहे जेणेकरून आपले मोदक चिपकणार नाहीत. तर आता मी तूप लावून घेतलं व्यवस्थित. आता मोदक ठेवत आहे मी. बघू शकताय बघा जवळजवळ नाही, लांब लांब ठेवलेत जेणेकरून चिपकणार नाहीत. बघा सुट्टे सुट्टे मोदक पण छानच झालेत. आता चाळणीत ठेवलेत मी सगळे साईड साईड बाजू बाजूने ठेवते अजून. बघा आता आपले मोदक ठेवून होतच आलेले आहेत. तळण्याच्या मोदकपेक्षा उकडीचे मोदकच खूपच छान लागतात. तुम्ही कधी पण करून बघा. आता मी झाकण ठेवलंय, 10 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचंय, म्हणजे मोदक मस्त उकडून निघतात. 10 मिनिटं झालेत, आता झाकण काढलेलं आहे. आपले मोदक तयार झाले आहेत. बघा आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. बघू शकताय बघा कलर पण चेंज झालाय, कणिक पण शिजून झाले मस्त.